नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता सध्या Mumbai मध्ये आहे आणि आता आम्ही चाललो आहे जोगेश्वरीला, जिथे आमच्या मेवणीच्या मुलीचा वाढदिवस आहे आज. आणि त्यानिमित्ताने आज पहिल्यांदा बाहेर पडतो इकडे घराच्या इकडे. बघूया आपण क कशा पद्धतीने आम्ही आता वरली राहतो आणि आता चाललो आहे जोगेश्वरीला. इकडे कोण बघूया, इकडे कोण कोण तयारी झाल्या. इकडे इकडे अनुज आहे, आरपा आहे, इकडे दादा आयुष दादा आहे इकडे. तर चाललो इकडे, बघूया इकडचा एक तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. ठीक आहे, तर आता जाऊया आपण, आता निघतो आम्ही. घर आहे इकडे वरती माळ्यावरती आहोत, बघताय तुम्ही इकडे छोटंसं घर आहे, भाड्याने घेतले आम्ही. ठीक आहे, हे बघा या शिड्या आहेत खाली जायला. इकडे किचन आहे. बघा मित्रांनो, फायनल इकडे बाहेर पडलो आम्ही, मेन रोडला आलो आहे. आता चाललो बस स्टॉपकडे वरली गावच्या. हे बघा, हे बस आले, हे एकशे अठरा नंबर आहे इथे दादरला. इथून समोर वरली गावचं बस स्टॉप आहे आणि इथे लाईन दिसते तुम्हाला, इथून लाईन लागते इथे डायरेक्ट बस होते दादर स्टेशनला. बस आले इकडे आमचे एकशे अठरा नंबर. कबूतर पाहिजे. दादर स्टेशन. आज तिकीट घरच्या इकडे चाललो तिकीट काढण्यासाठी. ठीक आहे बघा मित्रांनो, फायनली जोगेश्वरीला उतरलो आम्ही, जोगेश्वरी स्टेशनला. चला जाऊया आता, निघालो पुढे. चल चला. हा चला इकडे.
वा मित्रांनो, फायनल इकडे पोचलोय बहिराम बागला. वा, इकडे आता मे ओशिवरा मेट्रो स्टेशन बनलं इकडे. पाठीमागं बघताय तुम्ही एव्हरशाईन बिल्डिंग प्रोजेक्ट आहे इकडे. कोण कोण आले इकडे birthday ला? मामा आले. म्हटलं इथं काय इकडे आज.
करतात ना.
हा हा
नाही घे.
हा ठीक आहे.
ते बाहेर काढ.
ठीक आहे, चला. केक बीक कापतो. तो मागे बघ.
बोलवलंस ना तू?
चल बेटा तिकडे.
इकडे राहा, इकडनं येत नाही, आजारच असतो.
इकडे बघ. काय ग?
इकडे पण बघा कोण कोण आहे तिकडे. अर्नोल बघा, अर्नोल.
घ्या ना का?
दीदी हाय कर.
हा, काय रे? केक दाखव. बोलू तनिष्का, तू सगळ्यांना सांगितलंस ना?
हा.
बेले काय काकींना वगैरे सांगितलं? सांगितलं ताई ये.
जा अर्पणा, स्वतः जा.
वहिनी या. मम्मी ये.
सिंचनचा केक आहे, सिंचन.
भाभी आत या. आव. मम्मी ये तू पण. ये आतमध्ये. चल आतमध्ये. कुठे रे? हो बरा. उभी आव. आव ना. मम्मी ये. हा.
हाय कर.
अरे वा, काकी पण आहे, आत्या पण आहे. मम्मी ये.
हे बघ, आई पण आहे. हे बघ, सगळे चिल्ली पिल्ली आले आहेत.
तो बघताय.
या लवकर.
या.
मला माहिती ना आता.
राहू दे.
तशी ना बाबांच्या पाया पड, देवीच्या पाया, बाबांच्या पाया पडली.
झाला. हा.
जा बाबांच्या पाया पड.
काय केक खा.
Happy birthday, happy birthday.
जोराला.
तिला बरं ग. पोराशी बोला.
तनिष तनिषाचा आवडता आवडता कार्टून.
हा. हा.
शिनचॅन. काकी उतरला ना.
चल.
उतरत कसलं सांगितलं?
तुझा काम हा.
या.
काय
आजीला बरं.
बाबू ते
आजीला बरं.
त्याची पोरगी हे येणार तेव्हा.
ठीक ठीक.
आजीला बरं.
ए फुकेल कोण?
नाही, फुकायचं नाही असं.
अरे फुकला तुझा.
फुकणार कोण? ते खाल्ले.
पप्पा, मी तिकडे मारतो.
हा.
झाला झाला, केक कटिंग झाला.
हा हा हा.
जा त्या आत बी स्वच्छ नाही.
टेन्शन आहे कनिश.
सिंचन आहे सिंचन. मामा हो मामा आलाय हा, तनिष्काचा मामा.
ओ भाऊजी, भाऊजी, इकडे बघा.
कोण आहे? हम्म. ए तनिष्काची मावशी, ए इकडे मावशी, इकडे मावशी.
जा.
पाहिजे नाही.
इकडे. हा तनिष्काचा काका, ही आमची बाजूची काकी ही पण. आणि तो तनिष्काचा पप्पा तो तिकडे लाजतोय तो बघा. त्याला दाखवा पहिला, दाखवा दाखवा. आणि ती बघा, ती तनिष्काची मामी. मामी दाखवा.
इकडे इकडे मामी इकडे.
हा. ए, अजून एक आहे मामा.
Bye bye.
तो बघा बाहेर एक अजून एक मामा आहे.
हा, इकडे तर आजी आजी आहे तनिषाची.
हे आत नाही.
काय गं बाई?
नाही तो खाईल.
बरं, तू घे रे, खा.